नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीची उसळ कशी करायची ते दाखवणार आहे. मटकीची उसळ सगळ्यांनाच आवडते, पण अशी वाफेवर शिजवलेली उसळ चवीला अप्रतिम लागते. करायला ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे, त्यामुळे वेळसुद्धा लागत नाही. टिफिनला द्यायची म्हटले तरीसुद्धा ही झटपट तयार होते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्राम इतकी मटकी घेतलेली आहे. एक दिवस आधी मटकी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून दिवसभरासाठी आपल्याला ही भिजवून ठेवायची आहे. किमान 7 तास तरी मटकी आपल्याला भिजवून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यातील पाणी पूर्ण काढून एका चाळणीवरती ही पसरून ठेवायची आहे. एखादा वरून कपडा घातलात ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला एक रात्रभरासाठी ही ठेवून द्यायची आहे. रात्रभरामध्ये खूप छान मोड इथे येतात आणि त्यानंतर ही मटकी छान धुवून घ्यायची आहे. आणि आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी 2 कांदे घातलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला कांद्याचा वापर जास्त करायचा आहे, त्यामुळे मटकी चवीला खूप छान लागते. मटकीच्या उसळमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे, त्यामुळे कांद्याचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. लो फ्लेमवरती आपल्याला कांदा छान शिजू द्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्यामुळे मस्त एकदम चव येते, छान सुवास सुटतो याला. आणि त्यानंतर इथे आपल्याला थोडासा लालसर करून घ्यायचा आहे कांदा. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, कांदा आपला इथे हा तयार झालेला आहे. कोणत्याही भाजीमध्ये कांदा छान परतला ना तर भाजी ना गोडच लागत नाही, त्यामुळे कांदा छान परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. मटकीची उसळ करण्यासाठी इथे मी खूप जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, अगदी मोजकेच मसाले इथे मी वापरलेले आहेत. तर आता आपला टोमॅटोसुद्धा छान नरम झालेला आहे. आता या उसळमध्ये एक सिक्रेट मसाला घालायचा आहे, त्यामुळे भाजीची चव आपली दुप्पट होते. आता इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी साधं लाल तिखटसुद्धा 1 चमचा घातलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे भाजीची चव ना अगदी दुप्पट होते. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा. सगळा मसाला आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे, सगळा एकजीव झाला पाहिजे. त्यानंतर आपल्याला ही मटकी घालायची आहे. मटकीसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. अगदी लो फ्लेमवरती ही मटकी 2 मिनटं आपल्याला याला परतून घ्यायची आहे, त्यामुळे मस्त चव लागते. आणि त्याचबरोबर इथे मी वरून आता झाकण ठेवणार आहे आणि झाकणावरती आपल्याला थोडीशी एक वाफ द्यायची आहे. पाणी न ठेवताच आपल्याला एक वाफ द्यायची आहे. अशा पद्धतीने केलीत ना तुम्ही ही भाजी तर चवीला ना खूपच छान लागते. यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही आपल्याला, याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याची भरड थोडीशी घालायची आहे, त्यामुळे चवीला ही भाजी मस्त लागते.
आता झाकण ठेवून भाजी आपली शिजवून घ्यायची आहे. भाजी आपली खाली लागू नये यासाठी झाकणावरती आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. झाकणावरती आपल्याला पाणी ठेवलं ना तर आपली ही भाजी अजिबात लागत नाही. आता लो फ्लेमवरती आपली भाजी छान शिजू द्यायची आहे. या वाफेवरच्या भाजीला जास्त वेळ देखील लागत नाही, पटकन ही भाजी तयार होते. तर आपली 5 मिनिटे तर झालेली आहेत आणि 5 मिनिटांमध्ये भाजी आपली मस्त शिजलेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. खूप सोप्या पद्धतीने केलेली ही चविष्ट भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. ऑफिसचा टिफिन असो किंवा शाळेचा डब्बा, ही भाजी अगदी झटपट तयार होते. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.